प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचा मिरजेत धावता दौरा ओबीसीचं ताट हिसकावून घेऊन बेकायदेशीर गोष्टीची मागणी जरांगेवर टीका ओबीसी हक्क आणि अधिकार यांसाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा सुरू असून काल त्यांचा कोल्हापूर दौरा होता तर आज त्यांनी सांगली जिल्हा दौरा सुरू केला आहे यामध्ये ते आज मिरजेमध्ये आले होते त्यांनी प्रथम गांधी चौक येथे महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आणि मिरज पूर्व भागाचा धावता दौरा ते करणार असल्याची माहिती दिली ओबीसी समाजाचं आरक्षण टिकवण्यासाठी ओबीसी बांधवांची ते गावोगावी जाऊन धावती भेट घेत आहेत आज त्यांनी मिरज सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील गावामध्ये दौरा करणार आहेत यामध्ये त्यांनी ओबीसी बांधवांची भेट घेऊन ओबीसी हक्क आणि अधिकार रिझर्वेशन बचाव यावर त्यांच्याशी चर्चा करणार आहेत आपले हक्क अधिकार टिकून ओबीसी आरक्षण टिकलं पाहिजे यासाठी हा दौरा आहे ओबीसी बांधवांच्या मनात आरक्षणाबाबत संभ्रम निर्माण झाला आहे आपलं आरक्षण गेलं आहे का तर आरक्षण गेलं नाही ते न जाण्यासाठी आपण लढायचं आहे रस्त्यावर उतरून लढण्यासाठी तयार व्हायचं आहे प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी भूमिका स्पष्ट केली असून ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे सगळे सोयरे याला विरोध केला आहे आम्ही न्यायालयीन लढाई लढतो वेळ पडली तर रस्त्यावर उतरू असा इशारा दिला असून बेकायदेशीर आरक्षण मागत आहात याला आमचा विरोध आहे असं त्यांनी यावेळी सांगितलं आज आम्ही ओबीसी हक्क आणि अधिकार आणि रिझर्वेशन बचाव या मोहिमेअंतर्गत आम्ही काल कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो आज आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये आहोत काल संध्याकाळी आमची पलूसला सभा झाली आज आम्ही अरग असेल बेडग असेल मिरज असेल लिंगणूर असेल त्याचबरोबर कवटेमंकाळ आरेवाडी जत आहे करगणी आहे खनापूर आहे विटापूर विटा आहे आटपाडी आहे या भागामध्ये आम्ही धावता दौरा करत आहोत आणि लोकांशी आम्ही जन ओबीसी जनबांधवांशी आम्ही संपर्क करत आहोत आपले हक्क आणि अधिकार टिकले पाहिजेत आपलं ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे पंचायत राजमधलं आरक्षण टिकलं पाहिजे शिक्षण नोकऱ्याचं एंट्री पॉईंटचं आरक्षण टिकलं पाहिजे आणि आज रोजी या ओबीसींच्या मनामध्ये एक संभ्रम अवस्थ आहे की आपलं आरक्षण गेलं आहे का राहिलं आहे मग कुणबी नोंदीकरणाच्या माध्यमातून आपलं आरक्षण संपलं आहे का आणि पंचायतराजच्या निवडणुका गेल्या चार पाच वर्षापासून होत नाहीत सगळी लोक संभ्रम अवस्थेत आहेत त्या माणसांना आम्ही फ्रॅक्ट मांडतोय त्यांच्यासमोर आणि आपलं हक्काने अधिकार टिकवण्यासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे या दृष्टिकोनातून हा आमचा धावता दौरा आहे भूमिका अशी आहे या महाराष्ट्रामधल्या साठ टक्के ओबीसी विजय एन टीचं जे सत्तावीस टक्के रिझर्वेशन आहे आणि वरचं एस बी सीचं तीन म्हणजे एकोणतीस टक्के आरक्षण आहे या आरक्षणाला कुठलाही धक्का या सरकारनं लावू नये सगळ्या स्वयऱ्याच्या अध्यादेशाला आमचा विरोध आहे आणि कुणवीकरणाद्वारे खोट्या कुणवीकरणाद्वारे जी शासनाच्या संरक्षणामध्ये सर्टिफिकेट वाटली जात आहेत या सगळ्या गोष्टीला आमचा विरोध आहे आमचं आरक्षण टिकलं पाहिजे आमचा मंडल आयोग टिकला पाहिजे आणि मंडल आयोगाच्या तरतुदी टिकल्या पाहिजेत हे आमचं सरकारला नाराण आहे मराठा समाज न्यायालयीन लढाई लढतो आहोत तीन पातळ्यावरती आम्ही न्यायालयामध्ये लढतो आहोत आम्ही रस्त्यावरची लढाई लढतो आहोत त्यामुळे या सगळ्या गोष्टी इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील म्हणतात की आंदोलन पुढच्या विरोधात करायचा प्रश्न येतो कुठं तुम्ही तुम्ही बेकायदेशीर गोष्टी मागून ओबीसीचा ताट हिसकावून घ्यायचा तुम्ही प्रयत्न करताय मग आम्ही ते तात वाचवायचं का नाही वाचवायचं त्यांनाच विचारा तुम्ही महानकरे न्यूज साठी आदी माणी मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकारेला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन ला क्लिक करा